हॅलो फ्रेंड्स, रोज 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 काय बनवावं हा प्रश्न तर असतो आणि यांचं पण म्हणणं असतंय का आम्ही काहीतरी नवीन बनवायला पाहिजे.
हो. म्हणजे तसं आमच्या इथे आठवड्यात असतंच, मागच्या आठवड्यात खूप सारं नवीन झालं आमच्या इथे खायला पण.
आणि रोज रोज तेच तेच बनवून पण कंटाळा येतो, पोळी भाजी वगैरे.
हो.
आणि आमच्या दोघींना सुद्धा खूप आवड आहे स्वयंपाकाची.
हो.
मानसीला तरी पहिले नव्हती, पण आता तिला खूप आवड आहे.
नव्हते.
प्रत्येक गोष्टी ताई मी हे करू का, ताई मी ते करू का, आणि तिला खूप छान जमतं.
हो.
मग तिला असं वाटतं चला म्हणे ताई. आणि दोघी असल्यानंतर कसं कंटाळा पण नाही येत. एक जणी जरी केलं तर एक जणी पटकन काम आवरून जातं.
नाही.
तर मग त्यामुळे
पहिले तरी ताईने मला काय विचारलं की म्हणायची ताई नको आपल्याला नाही बनवायचं.
मानसीला कंटाळा यायचा ना, पण आता मानसीला खूप इंटरेस्ट आला स्वयंपाकामध्ये.
हां, मी म्हणायची ताई मी म्हणायची ताई एवढे मोठे भांडे पडता, एवढा मोठा राडा पडतो परत. पण आता काहीच नाही.
आणि कसं जमायला लागलं ना तर आपल्याला खूप इंटरेस्ट येतो त्या गोष्टीमध्ये.
उल्हास येतो.
जसं का स्वयंपाक असो, कोणती कला असो, ब्लाऊजची गोष्ट घ्या. आता मला ब्लाऊज येत आहे तर मला असं वाटतं मी अजून कोणता नवीन गळा कापू, कोणती नवीन बाई घेऊ अजून, असं वाटतं.
हो. हो.
तर ते स्वयंपाकाच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे का, असं वाटतं का काय नवीन बन करून बघायचं.
हो.
तर मग मानसी स्वतःच आज म्हटली का चला म्हणे ताई आपण मस्त तिखट पुऱ्या करू म्हणे. तर मग
आणि आता कसं मुलांना पण स्कूलमध्ये घरी आल्यावर भूक खूप लागते त्यांना. परत त्यानंतर आम्ही संध्याकाळी त्यांना बाहेर खेळायला घेऊन जातो. त्यानंतर घरी आल्यावर त्यांना इतकी डेंजर भूक लागते का घरात पाय नाही का दारात पाय नाही. मम्मी काय खायला? आणि सुटूचं तर फिक्स आहे.
सुटूचं बापरे, सुटू उतूपेक्षा सुटूचं जास्त आहे.
हो.
आणि आता मुलं कसं मोठे व्हायला लागले ना तर खायला सुद्धा मागतात तोंडाने. नाही तर उत्कर्ष कधीच तोंडाने मागत नव्हता, पण स्वीटू तरी मागती. आता आता उत्कर्ष स्वीटूचं पाहून म्हणतो का नाही मम्मा मला पण भूक लागली, तिचं पाहून मला पण ते खायला काहीतरी.
हो. तर चला मग आज आम्ही तिखट पुऱ्या बनवतोय आणि त्याबरोबर आमच्यासोबत स्वीटू सुद्धा आहे मदतीला.
नाही ना स्वीटू?
मेकअप तिचा तिचा केलाय तिने आज.
बघ आली आणि म्हणते मी कशी दिसते. म्हटलं खूप छान, दाखव टिकली, ब्रेसलेट.
लाजते लाजते. तर चला मग आता आम्ही बनवतोय पुऱ्या. तुम्ही म्हणाल की कायम मीच मागं उभं राहते, पण मी ताईला सपोर्ट करते म्हणून मी मागं उभं राहते. आता सुरुवात करा.
बघा मानसी मला सांगणार आता सगळ्यात पहिले काय घेऊ मी सांग मानसी.
गव्हाचं पीठ घ्या, त्यानंतर ज्वारीचं पीठ घ्या, बेसन पीठ घ्या, त्यानंतर ही कसुरी मेथी आहे, हा ओवा आहे, ही तीळ आहे आणि हे थोडंसं दही आहे.
बेसन पीठ पण ह्यामध्ये टाकायचं.
दोघींनी मिळून केलं का जास्त आवडेल या दोघांना.
हो मानसी, त्यामध्ये तुझं जास्त प्रेम उतरेल ना मग.
हो खरंय.
त्यानंतर तीळ टाकायचे.
मीठ राहिलं त्यात.
हां मीठ पण घे मानसी. तीळ टाकले, त्यानंतर कस्तुरी मेथी पण टाकायची अशी छान. आणि मी थोडंसं दही घेतलं, हे दही इकडे घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. खूप जण म्हणतात काचेच्या भांड्यामध्येच मीठ ठेवावं, त्यामुळे आम्ही ही भरणी केली नाही तर आमची प्लास्टिकचीच होती. कोणी सांगितलं माणसं तुला एक गोष्ट, याच्यात मीठ ठेवू नये, काचेच्या भरणीतच ठेवावं म्हणे मीठ, प्लास्टिकमध्ये नाही ठेवू.
यांनी सांगितलं. हा राहिलंय ताई.
दही हां मसाले टाकायचे.
हां.
त्यानंतर चाट मसाला टाकायचा थोडासा. चाट मसाला टाकल्यानंतर थोडासा गरम मसाला, लाल तिखट टाकायचं थोडंसं.
आपल्या चवीनुसार.
हां, आणि थोडीशी हळद टाकायची, थोडी टाकायची. सगळं झालं, मीठ झालं, हळद झालं, सगळे मसाले बघितले तुम्ही, तीन प्रकारचे मसाले टाकले.
हो.
आणि दही टाकायचं त्यामध्ये,
आता हे छान मळून घ्यायचं आहे का?
नाही थोडंसं तेल टाकायचं.
ते आहे का त्या?
दोन चम्मच तेल टाकायचं. हे ठेवून दे डब्बा. आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. तुम्ही नुसतं दह्यामध्ये पण करू शकता. तुम्हाला जर कुठं लांब प्रवासाला जायचं असेल तर तुम्ही ह्या पुऱ्या पण घेऊन जाऊ शकता, कदा जेणेकरून त्या खराब होणार नाही. नुसतं दह्यामध्ये भिजवायचं. जास्त आंबट दही नसतं ना, स्वीट बघ.
सुटवे.
आणि प्रवासामध्ये राहतात. आमच्या इकडे तर दुधातल्या पण दशम्या करतात. आपण जर कुठे लांब गेलो तर तिकडे आपल्याला सवय नसते ना बाहेरचं पण जास्त, पोळ्या वगैरे कशा असतात, तर आपण खाऊ शकतो.
आता मुलांना हां. आणि मुलांना पण जास्त बाहेर गेल्यावर बाहेरचं पण दिलं नाही पाहिजे. नंतर घरी आल्यावर खूप आजारी पडतात. जसे की तेलकट वगैरे असतं, त्यानंतर बाहेरचं पाणी चेंज होतं, हवामान चेंज होतं. त्यामुळे आपण जेवढं घरून नेलं ना तेवढं भारी असतं बाहेर.
हां, आणि दुधाच्या दशम्या तर इतक्या भारी होतात ना, खूप छान. तुम्ही सुद्धा नक्कीच केले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हो ना मानसी, आम्ही तर करतो, आम्हाला पण खूप आवडतात आणि त्या खराब सुद्धा होत नाही इतक्या, म्हणजे खूप मऊ राहतात.
हो, आम्ही करतो. खूप नरम राहतात. आणि असं सुद्धा आम्हाला एखाद्या जर कंटाळा आला तर आम्ही करतो दुधातल्या दशमा पण. म्हणजे असं साखर वगैरे लिमिटेड म्हणजे साखर टाकतच नाही सहसा.
त्या गोड दशम्या झाल्या, त्याचे पण दोन प्रकार आहे.
पण हां.
तुम्ही नुसतं दुधातल्या पण करतात ना, पण दुधामध्ये जर साखर टाकून जर केल्या ना त्या वेगळ्या आहे, आणि नुसत्या दुधातल्या पण फिक्या लागतात ना, मग तुम्ही बटाट्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी यासोबत खाऊ शकता.
हो. हो, त्या वेगळ्या आहे. हो. आता हे निब्बर भिजवायचं ना ताई?
हां, जेव्हा आई पप्पा माउंट आबूला गेले त्यावेळेस मानसीने केल्या होत्या ना तुम्ही दुधातल्या दशम्या?
दुधातल्या दशम्या केल्या तेव्हा. फक्त साखर वगैरे नव्हती टाकली, नुसतं दुधामध्ये भिजवली होती कणी.
अच्छा,
तेव्हा ताई नव्हत्या, नाही तर अजून जास्त तयारी करून दिली असती.
नाही मानसी, तू पण केली नाही का तयारी असं का?
थोडी केली, एवढी नाही केली, पण दोघी सोबत असलं ना तर आईला कसं, आईला पॅकिंगची जास्त घाई होती. कारण की एवढ्या लांब जायचं म्हटल्यावर पॅकिंग वगैरे पण करावं लागती. आणि मी एकटीच होती आणि मला जास्त सुधरत पण नव्हतं.
आणि आठ दिवसासाठी गेलते आमचे आई बाबा फिरायला, मस्तपैकी छान एन्जॉय केला त्यांनी.
हां. हां.
मग आता आमचे नंबर लागणार या.
हो. हो, लवकरच आम्ही पण जाऊ आता.
पहा कणिक तर मळून झाली. आता मस्तपैकी थोडंसं तेल घ्यायचं चम्मचनी हातावरती असं असं करून घ्यायचं आणि छोटासा गोळा घ्यायचा.
हाताला चिपकतंय का ताई ते पीठ?
नाही, कारण की ज्वारीचं पीठ असं जास्त चिकट नसतं ना, चिकनावर, त्यामुळे. आणि याला मस्तपैकी लाटून घ्यायचं.
तुम्ही लाटा ताई दोन्ही, मग मी लाटते.
चालेल.
आमचं बेलणं चेंज झालं तर मानसीला पोळ्याच जमत नव्हत्या आणि मला सुद्धा वाकड्या तिकड्या जमायच्या, वाकड्या यायच्या, कारण की आम्ही तांदळाचे खिशीचे पापड बनवले ते आम्ही आणि मानसीने खूप छान झाले, पण तेव्हा रेसिपी करायचं लक्षातच नाही राहिलं.
पोळ्याच जमत नाही. हां. मेन म्हणजे ना दोघांनाच टाइम नव्हता. जॉबमुळे हे दोघं खूप जास्त बिझी होते आणि आम्ही करायचं म्हटल्यावर आम्ही मोबाईल कोण धरणार, त्यानंतर मुलांना कसं सांभाळणार, त्यामुळे सुद्धा आम्ही इतक्या दिवस मध्ये मध्ये केल्या नव्हत्या रेसिपी.
तर आम्ही त्या बेलण्याला चिकट टेप गुंडाळली, तर ते बेलणं तसंच आहे, अजून ती काढलीच नाहीये.
हो. ते असं चिकट चिकट झालंय, त्याच्यामुळे लाटता पण नाही येते.
हा,
आणि हे बेलणं आहे ना कसं जड होत जातं आणि एकदा सवय लागली का हाताला त्याच बेलण्याने लाटावं वाटतं.
मला लोणीला गेल्यावर पण नाही का पोळ्या जमतच नाही, मग आई नवीन बेलणं काढून देतात, ते सवय असती.
हो. हां.
पण या बेलण्याची सुद्धा मला सवय झाली आता.
सवय. फ्रेंड आहे तुमचा तो.
हम्म. आता मी पुरी तेल तापले यामध्ये टाकणार आहे. स्वीटू खायची तुला पुरी?
सुटूला अशा वस्तू खूप आवडतात खायला.
बघा किती छान फुगली पुरी मस्तपैकी.
हम्म. आणि पावसाळ्यात म्हटल्यावर असं काय काय खावं वाटतं, भूक खूप लागते पावसाळ्यात.
हा, आणि तळलेलं तर खूप खाऊशी वाटतं मेन म्हणजे.
हो, आमचा अनुभव आहे हा.
हे कसं पाच मिनिटात होतं रेसिपी, खूप सोपी रेसिपी.
हां.
तुम्ही सुद्धा नक्कीच करत असाल, जे नाही करत ते नक्कीच ट्राय करून बघा. आमच्या इथे खूप आवडतात असं काही नवीन बनवायला.
हो.
एकदम क्रिस्पी झाली आणि मस्त झाली आणि तेल सुद्धा काही एवढं धरलेलं नाहीये. आता मानसी लाटून देईल, मी पटापट तळून घेईल.
हो.
पहा मस्तपैकी गरमागरम पुऱ्या तर तयार आहेत.
आणि ते आपण पाच मिनिटाच्या आतमध्ये, जास्त काही वेळ सुद्धा नाही लागलाय.
नाश्त्याला काय बनवावं हा तर प्रश्न सगळ्यांनाच पडतो, तर तुम्ही सुद्धा हे नाश्त्याला बनवू शकता.
हो.
आणि तेल सुद्धा एवढं काही लागलं नाहीये, कारण की खूप तेलकट म्हणजे तेल धरल्या तर असं वाटतं का खूप तेलकट झाल्या, पण ह्या बिलकुल अशा झाल्या नाही, एकदम मस्त झाल्या.
नाही, काहीच नाही. बघा किती छान लाल लाल झालं.
आवडली का रेसिपी? नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.